पारंपरिक मराठमोळा लुक म्हटलं की आपल्याला chandrkor आठवते. सुंदर साडी, त्यावर दागिने आणि कपाळी शोभून दिसेल अशी chandrkor टिकली म्हणजे तुमचा देखणा लुक तयार झालाच. परंतु आता ही chandrkor pattern फक्त टिकलीपुरताच मर्यादित न राहता केसातील खोप्यापासून ते पायातील पैंजणापर्यंत अनेक वेगवेगळ्या दागिन्यांमध्ये रूपांतर झालेलं आहे. यंदाच्या तुमच्या लग्न समारंभा लुकसाठी तुम्ही देखील chandrkor स्वरूपातील हे अनेक दागिने नवीन ट्राय करू शकतात. तुम्ही तुमच्या हेअरस्टाईलमध्ये अशा प्रकारच्या chandrkor आकारातील पिना लावून तुमची हेअरस्टाईल अधिकच सुंदर आकर्षक करू शकतात. आणि केसांचा जर खोपा घातला असेल तर खोप्यावर अशी अर्धी chandrkor खूपच शोभून दिसेल. तुम्ही अशा प्रकारे गळ्याभोवती घट्ट बसणारा एखादा छोटा chandrkor डिझाईनचा नेकलेस देखील घालू शकतात. जर तुम्हाला गळ्यात ठुशी घालायची नसेल तर तुम्ही अशा प्रकारे नवीन पॅटर्नची chandrkor pattern असणारी नव्या डिझाईनची ठुशी नक्की ट्राय करू शकतात. कोल्हापुरी साजमध्ये देखील chandrkor pattern अतिशय उठून आणि ठसठशीत दिसते. chandrkor पॅटर्नचा कोल्हापुरी साज कोणत्याही साडीवर शोभून दिसतो. chandrkor pattern असलेली ही छोटी माळ लहान मुलींना देखील घालता येऊ शकते. जर तुम्हाला गळ्यात लांब दागिना घालायचा असेल तर ही अशा प्रकारची chandrkor pattern असणारी लांब माळ तुम्ही गळ्यात घालू शकतात. नवनवीन डिझाईन चंद्रकोरमध्ये आता मार्केटमध्ये उपलब्ध झालेले आहेत. chandrkor आकारातील वेगवेगळ्या पॅटर्नचे पेंडंट असलेले मंगळसूत्र देखील कोणत्याही साडीवर घालू शकता. यात chandrkor pattern असलेले लांब किंवा छोटे अशा दोन्ही प्रकारातील मंगळसूत्र अतिशय उठून दिसतात. chandrkor pendant असणारी ही माळ लहान मुलींपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्याच जणींना घालू शकतो. chandrkor आकारातील वेगवेगळ्या प्रकारचे कानातल्यांचे प्रकार देखील एक से एक बढकर आपल्याला आकर्षित करत असतात. आणि chandrkor आकारातील बुगडी तुम्हाला एकदम पारंपरिक लुक देऊन जाईल. आणि हातात देखील तुम्ही अशा प्रकारचे पेंडंट आणि पॅटर्न असणाऱ्या chandrkor डिझाईनच्या बांगड्या किंवा कडं घालू शकता.
तुम्हाला जर
फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.